लासलगावमध्ये डॉक्टर अमोल शेजवळ यांच्या जीवक या पाईल स्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन झाले. खऱ्या अर्थाने लासलगावकरांची एक मोठी गरज या गोष्टीमुळे भागणार आहे. पाईल्स असतील, फिशर असतील, या मोठ्या आजारांवर एक आधुनिक पद्धतीने शस्त्रक्रिया आणि उपचार डॉक्टर अमोल शेजवळ करणार आहेत. अमोल शेजवळ हे एक 15 वर्षापासून आपल्या परिसरामध्ये या गोष्टींसाठी नावाजलेले एक डॉक्टर आहेत. अतिशय कष्टातून त्यांनी ही झेप घेतलेली आहे.
एक पेशंटचे रिव्ह्यूज आम्हालाही येतात की पेशंटचंच सांगणं आहे की सर गेल्यानंतर अतिशय सोप्या प्रकारे साध्या भाषेत पेशंटला समजावून सांगतात त्यांना काय प्रॉब्लेम आहे आणि काय ट्रीटमेंट करावी लागेल. आणि ड्युरिंग प्रोसिजर आणि आफ्टर प्रोसिजरही पेशंटला काहीच त्रास होत नाही. त्यामुळे पेशंटचा फीडबॅक, पेशंटचे रिव्ह्यू सरांबद्दल अतिशय छान आहेत. त्यामुळे तुम्हीही पाईल संदर्भात काही त्रास असेल किंवा शंका असेल तर एकदा जीवक हॉस्पिटलला आवर्जून भेट द्या.
जीवक हॉस्पिटल हे मूळव्याध अर्थात पाईल्स या व्याधीसाठी अत्यंत उत्तम अशा प्रकारचं हॉस्पिटल आम्ही बनवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. यामध्ये पारंपरिक चिकित्सा पद्धती जसे इंजेक्शन थेरपी असेल, क्षारसूत्र उपचार असतील, बँडिंग उपचार असतील, हे सर्व करण्याचा आम्ही इथे प्रयत्न केलेला आहे. त्यासोबतच लेझर उपचार जे जर्मन टेक्नॉलॉजीचं निओ लेझर आहे हे वापरून आम्ही रुग्णांचा मूळव्याधीचा समूळ नाश कशा पद्धतीने आणि वेदनाविरहित उपचार पद्धती कशा पद्धतीने करता येईल याचा विचार आम्ही या नवीन सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये केलेला आहे. नाशिक ग्रामीण भागामध्ये आम्ही केलेला हा सर्वप्रथम प्रयत्न आहे, ज्यामध्ये रुग्णांना कमी दरामध्ये उत्तमोत्तम जगामध्ये ज्या पद्धतीचं उच्च दर्जाची पाईल्सची ट्रीटमेंट केली जाते त्याच पद्धतीची ट्रीटमेंट लासलगाव या ठिकाणी आता होणार आहे. मागील